स्वामिनी आर्ट्स क्रिएशन लोक मंच उत्सव दादर शिवाजी पार्क येथे भव्य प्रदर्शनाचे आयोजन. विविध हस्तकला वस्तूंचे विविध प्रकारचे कपडे, गृहपदी गृह उपयोगी वस्तू, विशेषतः जेवणाची चवदार मेजवानी, जिभेवर रेंगाळत राहणारी चव, तसेच खरेदीसाठी येणाऱ्या ग्राहकांसाठी संगीत कलागीत गायन व कोकणातील सुप्रसिद्ध लोककला दशावतार असं बरंच काही या प्रदर्शनामध्ये पाहावयास मिळाले असून दिनांक दोन मे पासून चार मे पर्यंतच्या प्रदर्शनामध्ये ग्राहकांची उपस्थिती गर्दीच्या स्वरूपात पाहावयास मिळत असून प्रदर्शनाचे उद्घाटन मुंबई माहीम विभाग भारतीय जनता पक्षाचे विभाग अध्यक्षा अक्षता तेंडुलकरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रदर्शनामध्ये विशेष आकर्षण ठरलेले महाराष्ट्राची संस्कृती जपणारा गायन नृत्य कलाकृती रसिकांना भावली. याच रसिकांचा उत्साह पाहत प्रदर्शनाचा शेवटचा दिवस रविवार संध्याकाळी सहा वाजता ओम काळे प्रस्तुत प्रोड्युसर चंद्रकांत काळे यांचा माझे जीवन गाणे हा हिंदी मराठी गीतांचा सहराष्ट्रांची सुप्रसिद्ध लावणी नृत्यकला पाहावयास मिळणार आहे व प्रेक्षकांनी या कार्यक्रमाला उजवी दाद दिली असून प्रदर्शन ग्राहकांच्या समाधानासाठी सार्थ ठरणार असल्याचे प्रदर्शनाचे आयोजक तुळशीदास देसाई यांनी व्यक्त केले आहे. टीव्ही न्यूज चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
आणि आलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती आहे, आपण प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी येऊन बसायचं आहे, कारण थोड्याच वेळात दशावतार चालू होईल, पण त्याआधी आपण या ठिकाणी सुंदर असे डान्स परफॉर्मन्स आमच्या कलाकारांचे पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी आवर्जून या ठिकाणी यायचं आहे आणि प्रोत्साहन द्यायचं आहे. लोकमंच उत्सव आणि लोकमंच उत्सवाच्या माध्यमातून आपण हा संस्कृती परंपरा जपण्याचा जो राळ घातलेला आहे तो आपण अगदी रास्त ठरवत आहोत. आणि म्हणून इथे आलेला दुसरा दिवस आहे लोकमंच उत्सवाचा आणि या उत्सवामध्ये आपण सर्वजण आलेले आहात. आपल्या सर्वांचा प्रतिसाद हा नेहमीच आम्हाला अगदी वाखाणण्याजोगा मिळालेला आहे, जो नेहमीच मिळतो.
हे आता आपल्या चॅनलला न्यूज.
परंतु स्वामिनी आर्ट क्रिएशन आणि the desi play यांचं हे प्रथम वर्ष आहे आणि प्रथम वर्षानंतर हे आपल्या सर्वांच्या प्रतिसादामुळे रंगणारं हे प्रथम वर्ष आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहून आपल्या रसिकत्वाने आपण द्विगुणित करणार आहोत. म्हणून या ठिकाणी विनंती करतो, आपण सगळ्यांनी स्थानापन्न व्हायचं आहे. आपल्या समोर आता आपल्या समोर आहे ही बाल कलाकार आलेली आहे अक्षया वाघमारे आणि तिचा सुंदर असा आपण परफॉर्मन्स या ठिकाणी बघणार आहोत.
त्यांना आपण प्रोत्साहन द्यायचं आहे, म्हणून सुरुवात करूयात आपल्या परफॉर्मन्सला. या ठिकाणी आपल्या समक्ष जी पहिली आमची बालकलाकार येते आहे अक्षया वाघमारे, आणि तिचं देखील सुंदर गाणं आपण सर्वांनी ऐकायचं आहे. आणि पुन्हा एकदा विनंती, आपण सर्वांनी डान्स परफॉर्मन्स बघितल्यानंतर छान प्रोत्साहन द्यायचे, टाळ्या वाजवायचे, कारण हे सर्व बालकलाकार छान तयारी करून येतात. इथे करायचं म्हटल्यावर तयारी करून प्रॅक्टिस करून ते इथे आलेले असतात आणि म्हणून आपण प्रोत्साहन देणं हे आपलं त्या ठिकाणी खरंच एक रसिक म्हणून पहिलं कर्तव्य आहे. ये अक्षय
रख लूं सजा के तुझे सीने से लगा के आजा गले लग जा, गले लग जा, ख्वाब बना के तुझे दिल में छुपा के रखूं, मेरे पास आ, मेरे पास आ. दो मुलाकातों में काली रातों में बातों ही बातों में दिल दे दिया, तेरी बातों में सब उलझा जिया, बैठे ही बैठे मैंने दिल खो दिया, तेरी बात.
म्हणजे काहीतरी आगळं वेगळं.
त्यालाही त्याच प्रकारचं कारण आहे. मी आलोय तो तुझ्या देवाचा संदेश घेऊन.
माझ्या देवाचा.
या मंडळाचे आभार मानतोय. जय सायलीला, जय रंगता, जय महाराष्ट्र.
आलो बरं म्हटलं, चला
ताई, आपण कुठून आहात?
हा,
या पुढचा
आपण कुठून आहात?
आम्ही आमचा माल देवगडचा आहे, मिठबावचे लोक आहे आम्ही.
कुठून आलेला आहात आपण? बरं, मिठबावचे. आता याच्यामध्ये आपले रेग्युलर आंबे आणि हे तुम्ही हापूस आंबे जे म्हणता देवगडचे, त्यात काय फरक असतो आणि म्हणजे कशा पद्धतीने याचे रेट वगैरे काय आहेत?
हा सातशे रुपये आहे, सहाशे रुपये आहे, पायरी आहे, पायरी सहाशे रुपये आहे.
हॅलो, हा लोकमंच उत्सव आहे
हे घेऊन जावा हे.
अच्छा,
पायरी आहे.
सहाशे रुपये डझन.
हा डझन सहाशे सातशे.
ओके.
आणि हा लोकमंच उत्सव आहे. आणि मी पहिल्या दिवशी म्हणालो होतो, लोकमंच उत्सव लोकांचा लोकांसाठी असलेला हा मंच आहे आणि म्हणून इथे
महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या दत्तानाया, भीमथडीच्या दत्तानाया, यमुनेचे पाणी माझा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीनामा तुझी मुळी गळगळणाऱ्या नभा. भीतीरामा तुझी मुळी गळगळणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद घुमतला महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी. पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधनाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे तख्त राखतो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भारत माता की जय.